नमस्कार, मी shyam ugale, आपण पाहतात Free Media. भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांना आता अजित पवारांचे महत्त्व कळाले असेल, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. राज्यामध्ये शिवसेनेमध्ये फूट पडून शिवसेनेचे गटनेते एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि त्या उठावानंतर भारतीय जनता पक्षानं त्यांना मुख्यमंत्री करून स्वतः उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले. ही घटना जून 2024-22ची आहे. त्यानंतर जवळपास वर्षभरानेच म्हणजे हे राज्यामध्ये युतीचं सरकार, भाजप शिवसेनेचं सरकार सुरळीत चालू असताना जुलै 2023 मध्ये अचानकपणे एके दिवशी अजित पवार हे त्यांच्या आमदारांसह भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये सामील झाले. त्यांचा शपथविधी झाला. त्यांच्या अध्यक्षांनाही हे कळायच्या आत हे मंत्री झाले होते. या अजित पवार यांच्या भूमिकेबाबत राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून जेवढा विरोध झाला नाही किंवा शरद पवार यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांकडून जेवढा विरोध झाला नाही तेवढा विरोध हा भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांकडून झाला होता. या विरोधात उघडपणे नाराजी व्यक्त केली जात होती. भाजप आणि शिवसेना यांच्याकडे 165 ते 170 आमदार असताना अजित पवार यांची भाजपला गरजच काय होती? अजित पवार यांची भूमिका वेगळी आहे. अजित पवार आणि त्यांचे काका नेमकी काय एकमेकांमध्ये सल्लामसलत करतात हे कुणाला कळत नाही. त्यामुळे अजित पवारांचे आमदार किंवा राष्ट्रवादीचे आमदार सत्तेबाहेर राहू शकत नाही. त्यामुळे त्यांना सत्ता पाहिजे म्हणून त्यांनी केवळ विधानसभा निवडणुकीपर्यंतच या सत्तेत सहभागी होणार आहेत आणि निवडणूक आली का ते पुन्हा स्वगृही जातील. म्हणजे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेससाठी एवढ्या पायघड्या का घालत आहेत असे प्रश्न विचारले जात होते. या प्रश्नाचं कुणालाही उत्तर मिळत नव्हतं किंवा कोणत्याही तर्कानं ते शोधून सापडतही नव्हतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित अनेक मासिका आणि पाक्षिकांमधूनही भारतीय जनता पक्षाच्या या निर्णयाला विरोध केला जात होता. त्यामुळे संघाचा विरोध असूनही भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने अजित पवार यांना सोबत का घेतलं या प्रश्नाचं उत्तर अनाकलनीय होतं. कुणालाही ते उत्तर समजत नव्हतं. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांनी केवळ 4 ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवली, त्यापैकी एका जागेवर त्यांना विजय मिळाला. म्हणजे अजित पवारांचा तसा केंद्रातील लोकशाही आघाडीलाही फारसा उपयोग झाला नाही. एवढेच नाही तर निवडणूक काळामध्ये अजित पवार यांच्या आमदारांनी अनेक ठिकाणी महाविकास आघाडीला अनुकूल असणारी भूमिका घेतली. त्यामुळे महायुतीच्या लोकसभा उमेदवारांना अजित पवार यांना घेतल्याचा काही फायदा झाला नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतरही अजित पवार यांना घेऊन काय उपयोग झाला असे प्रश्न विचारले जात होते.
परंतु या प्रश्नांना कुणीही उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नव्हतं. विधानसभा निवडणूक लागली आणि अजित पवार तर अधिकच आक्रमक झाले. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतही महायुतीच्या विरोधात गेलेले आहेत, यामुळे महायुतीच्या उमेदवारांचा लोकसभा निवडणुकीत मोठा पराभव झाला. हा जो नरेटिव्ह होता त्याला अजित पवारही बळी पडले होते आणि त्यामुळे आपापल्या भागातील उमेदवारांना मुस्लिम मतं मिळावी यासाठी त्यांनी सेक्युलरिझमची भूमिका थोडी अधिक दृढपणे आणि उघडपणे घ्यायला सुरुवात केली. ते केवळ तेवढ्यावरच थांबले नाही, तर भाजपचा तीव्र विरोध असलेले नवाब मलिक यांना त्यांनी उमेदवारी दिली, त्यांच्या मुलीलाही उमेदवारी दिली. भाजपने त्या उमेदवारीला विरोध केला आणि तेथे शिवसेनेच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं, पण या पलीकडे भाजप काही करू शकलं नाही. निवडणुकीच्या आधीच अशा प्रकारच्या हट्टाची भूमिका घेणारे अजित पवार निवडणुकीनंतर काय करणार असा प्रश्न भाजप समर्थकांना पडत होता, पण ऐन निवडणुकीत वाद नको म्हणून त्यावर फारसं चर्चा केली गेली नाही. आता आठवड्यापूर्वी निकाल लागले. त्या निकालामध्ये भाजप हा 132 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला. शिवसेनेला 57 जागांवर विजय मिळाला, तर अजित पवार यांचे 41 आमदार निवडून आले. महायुतीला 230 जागांवरचं एवढं महाकाय बहुमत मिळालं. यामुळं खरं तर 2 दिवसामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी होऊन हे सरकारचं कामकाज सुरू होणे अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात अद्यापही महायुतीच्या सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपचा गटनेता कोण हे निश्चित झालं नाही किंवा त्याची बैठकही अद्याप बोलावण्यात आलेली नाही. याला कारण म्हणजे निवडणूक निकालानंतर एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांचे आमदार, त्यांचे समर्थक आणि सोशल मीडियावरील त्यांचे इन्फ्लुएन्सर आणि प्रवक्ते यांनी हा विजय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मिळालेला असल्यामुळे मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे यांचाच दावा आहे अशी भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. 2 दिवस त्यांनी ते ताणलं, परंतु आता खूप ताणून उपयोग नाही असं लक्षात आल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व जी भूमिका घेईल ती आम्हाला मान्य असल्याचं सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी एवढंच सांगितलं, याचे वेगवेगळे श्लेष काढण्यात आले. शिवसेनेचे आमदार आणि शिवसेनेच्या प्रवक्त्यांनीही एकनाथ शिंदे यांनी अजूनही मुख्यमंत्री पदावरील दावा सोडलेला नाही अशी भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. खरं तर या सरकारच्या म्हणजे 230 आमदारांमध्ये शिंदे यांचं संख्याबळ केवळ 57 आहे.
मग शिंदे अशी भूमिका का घेत आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे आमदारही अशी भूमिका का घेत आहेत, असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं उत्तर आहे की 1990 पासून शिवसेना आणि भाजप यांची युती आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा त्यावेळेस असलेला करिश्मा आणि त्यांचं ज्येष्ठ नेतृत्व या तुलनेत भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रातील अत्यंत तरुण होते. त्यामुळे त्यांच्यावर कायमच बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभाव राहिला. बाळासाहेब ठाकरे थोडेसे दरडावून बोलले, सभेमध्ये काही संकेत दिले, सामनामधून काही लेख लिहिला की भारतीय जनता पक्षाचे त्यावेळेसचे नेते थोडे गर्भगळीत व्हायचे आणि ते म्हणतील तशी भूमिका घ्यायची. बाळासाहेबांकडे समोर डोळ्याला डोळे भिडून बोलण्याची हिंमत त्यावेळच्या तरुण भाजप नेत्यांमध्ये नव्हती. त्यामुळे शिवसेनेचा कार्यकर्ता असो, शिवसेनेचा आमदार असो, शिवसेनेचा उपनेता असो, हे प्रत्येकाला बाळासाहेबांचं अनुकरण करण्याची जणू सवयच पडलेली आहे किंवा त्यांच्या रक्तात ते भिनलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेला गांभीर्यानं घ्यायचं नाही, भाजपला गांभीर्यानं घ्यायचं नाही, भाजपवर थोडी दादागिरी केली तरी भाजप आपल्या समोर नमतं घेतो, अशा मानसिकतेत शिवसेनेचे कार्यकर्ते घडलेले आहेत. 2014 पर्यंत भाजपने हे सहन केलं, परंतु त्यानंतर त्यांनी शिवसेनेची दादागिरी मोडून काढण्याचा मनोमन निर्धार केला होता. त्याचं प्रत्यंतर 2014ची भाजप शिवसेना युती तुटण्यात झाली. त्यानंतरही शिवसेनेला सत्तेसाठी सोबत घेतलं, परंतु तेव्हाही त्यांची दादागिरी फारशी चालू दिली नाही. यामुळे वर्षानुवर्ष भाजपवर दादागिरी करण्याच्या मानसिकतेला, शिवसेनेच्या मानसिकतेला मोठा तडा गेला आणि त्याचा परिणाम असा झाला की 2019च्या निवडणुकीनंतर भाजपसमोर दुय्यम दर्जाची भूमिका घेण्यास मान्य नसलेल्या शिवसेनेनं थेट विरोधकांत म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीत जाऊन महाविकास आघाडी स्थापन केली आणि त्या सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद घेतलं. त्यावेळेस केवळ एकटे उद्धव ठाकरे गेले नव्हते, त्यावेळेस हेच एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार त्यांच्यासोबत होते. पुढे तेथे त्यांना जमलं नाही किंवा त्यांची महत्वाकांक्षा पूर्ण झाली नाही म्हणून ते उद्धव ठाकरे यांची साथ सोडून भाजप सोबत आले आहेत, पण येताना ते त्यांची मानसिकता कायम घेऊन आलेले आहेत. त्यामुळे शिवसेना आणि भाजप यांचं सरकार वर्षभर जरी चांगलं चाललं असलं तरी प्रत्यक्ष निवडणूक येईल तेव्हा उद्धव ठाकरे यांची मानसिकता आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेल्या नेत्यांची आणि आमदारांची मानसिकता एकच आहे. त्यामुळे 2024च्या निवडणुकीला पुन्हा शिवसेनेच्या ब्लॅकमेलिंगला किंवा शिवसेनेच्या दबाव तंत्राला भाजपला नमतं घ्यावं लागेल किंवा भाजपला लोटांगण घ्यावं लागेल आणि ही परिस्थिती भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला टाळायची होती. त्यामुळे त्यांनी गरज नसताना अजित पवार यांना सोबत घेतलं.
अजित पवार यांना मागील वर्षभरापासून सहन केलं, त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचे मतभेद होणार नाही याची परिपूर्ण काळजी घेतली आणि निवडणूक निकालानंतर 41 आमदार असलेले अजित पवार हे आता भाजपसाठी सर्वात जवळचे झालेले आहेत. कारण निकाल लागल्यानंतर आपले फक्त 41 आमदार आहेत, आपल्या वाचून या सरकारचं काही अडलेलं नाही असे व्यावहारिक आणि शहाणपणाची भूमिका घेऊन अजित पवार शांत आहेत. अजित पवार शांत आहेत म्हणून एकनाथ शिंदे यांना दोन पाऊल माघारी यावं लागलं आहे. शिंदे यांचे एक नेते कदम यांनी तर स्पष्टपणे सांगितलं आहे की अजित पवार यांच्यामुळे आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे. याचा अर्थ असा होतो की शिवसेनेला जे अपेक्षित होतं की निवडणुकी निकालानंतरही आम्हीच मुख्यमंत्री राहू आणि भाजपला आम्ही तसं झुकायला भाग पाडू, पण अजित पवार यांच्यामुळं ते शक्य झालं नाही. कल्पना करा की आज अजित पवार नसते तर भाजपला आणि भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला शिंदे यांच्या अटी सहन कराव्या लागल्या असत्या किंवा मान्य कराव्या लागल्या असत्या. मात्र केवळ अजित पवार यांच्यामुळे भाजप आज पुढील 5 वर्ष दोन्ही पक्षांना सांभाळून घेत सत्तेमध्ये मुख्यमंत्रीपदी राहणार आहे. याचं श्रेय पूर्णपणे अजित पवार यांना सोबत घेतलेलं जातं. यामुळे अजित पवार यांना घेतल्यामुळे ज्या कोणी कार्यकर्त्यांनी किंवा समर्थकांनी आपल्याच नेतृत्वाच्या निर्णयावर संशय व्यक्त केला होता त्यांना आज त्यांच्या नेतृत्वाच्या दूरदृष्टीपणाला सलाम करावा वाटत असेल, एवढं मात्र निश्चित. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.